शिवेंद्र राजे देखील विखेंसोबतच आहेत. ही संपूर्ण समिती आता जरांगेंच्या भेटीसाठी आझाद मैदानात दाखल झाली आहे. अजूनही मुंबईत आहेत. हायकोर्टाच्या निर्देशानंतर देखील आंदोलकांनी मुंबई सोडलेली नाही. तीन वाजून बराच वेळ झालाय साधारणतः.
आझाद मैदानावरील Manoj Jarange Patil यांच्या उपस्थित स्थळी शिष्टमंडळ दाखल झालेलं आहे आणि आता हे शिष्टमंडळ व्यासपीठावर पोहोचत आहे. शिष्टमंडळामध्ये Radhakrishna Vikhe Patil यांच्या नेतृत्वाखाली इतर सदस्य आलेले आहेत आणि ते आता Manoj Jarange Patil यांच्याशी चर्चा करणार आहेत. सोबत मंत्री कोकाटे, Manikrao Kokate आहेत व्यासपीठावर. त्यानंतर Shivendraraje Bhosale. पुढे जा, पुढे जा, पुढे एक पुढे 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 पुढे
ठिकाणावरूनच मनोज जरांगे.
पुढे.